ही भाजी पाहिल्यावर तर नाहीच, परंतु खाल्ल्यावर सुद्धा ओळखू शकणार नाही ही कशाची भाजी आहे. ही भाजी आहे बऱ्याच जणांना न आवडणाऱ्या दोडक्याची. खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा एकदा ही भाजी नक्की बनवून बघा. सर्वजण अगदी परत परत बनवायला सांगतील, आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. दोडकी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. फक्त ज्या शिरा असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करायचे आहेत. त्यानंतर एक तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतर त्यावर कट केलेले दोडक्याचे तुकडे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचे. दोडके भाजून घेतल्यामुळे ते नरम होतात आणि ठेचायला अगदी सोपे जातात. तर साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि इथे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आपण आता याला बारीक करून घेऊया. तर एका खलबत्त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि आता हे बारीक कुटून घेऊया. तुम्ही हे सर्व मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता, परंतु यामध्ये बारीक केल्याने चटणीला खूप छान चव येते. दोडक्याचे तुकडे लवकर कुटले जात नाही, त्यामुळे आपण ते भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यामुळे ते अगदी पटकन कुटून होतात. तुम्ही बघू शकता चटणी मस्त कुटून तयार आहे. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊया, थोडंसं जिरं घालूया, थोडीशी मोहरी घालूया आणि त्यामध्ये आपण तयार केलेली चटणी घालून घेऊया. आता तेलामध्ये चटणी आपण परतवून घेऊया. चटणी परतवून घ्यायला खूप जास्त वेळ लागत नाही, ती पटकन शिजते. दोडके आधीच भाजून घेतलेले असल्यामुळे ते अगदी पटकन शिजलेले आहेत. झाकण ठेवून घेऊया. अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढायची आहे आणि दोन मिनिटांनंतर मस्त चटणी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकतात. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. तुम्ही ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायलासुद्धा बनवू शकतात. त्याचबरोबर टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकतात. अगदी पटकन तयार होते आणि चवीलासुद्धा छान होते. ह्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. तर मस्त अशी dodkyachi chutney बनवून तयार आहे. तुमच्याकडे सुद्धा dodkyachi bhaji कुणाला आवडत नसेल तर तुम्ही ही चटणी अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान होते. सर्वजण अगदी आवडीने खातील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.